देख तेच सांगेल ना मी, आत्तेच हुशार होई जाय म्हणतं. हां हुशार होईशी ना आत्तेच बापूले सांग अं, हिस्सा मागेले म्हणा पोरा पाच वेगा ना, आणि तो बबल्यांना हिस्सा इकायला लाव, काही बी करायला लाव तिकडे. काय हो संगीता, हा का बोला म्हणता आटे मला इथला बायास म्हणून उडील आहे तुम्ही इकडे कोपरामा, सांग काय सांगावं ती.
माय व ताई म्हणजे तुमला काहीच वाटत नाही ना हो बिन. हा का हो माय, तुम्ही इथली इज्जत इकी म्हणतं गली मैदान करी माय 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 नका विचारा बिन, म्हणा काय ऐकू वाटत नाही अशा शब्द बोलणार म्हणतं तुमले. हा आणि तरी बी तुम्ही गरमा घालली का म्हणतं तिथले. हा वा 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 चांगलं आहे बिन.
हो बिन, हां तो विषय ना काढू म्हणतं म्हणे तय पाणी आगी ना मस्तकपर्यंत जाणी जास. हं, बसेल पोपडा काय उचाळू नको बिन. हं, म्हणा ग- गण गण म्हणा ना गण म्हणते मन मा साठे ठेवले म्हणते मी हृदय मा गण सागर म्हणा दाटी येले, पण काय सांगू म्हणतं म्हणे मजबुरी येशे.
मजबुरी तुमनी होती का तिनी होती म्हणतं, खरा अर्थ दाखाल घे ना, तिला हाऊस टाइम होता, हाऊस टाइम होता तिने लायकी दाखणा ना. हा गण नाकवर करीन चाले ना म्हणता ती गाव मा. हं? कशी म्हणे मला कोणी गरज नाही, मला कोणी गरज नाही. आणि आते आते गरज होती ना तर रावण्या करू द्यायला पाहिजे म्हणतं, कितला दिन झोपडी महाराज ते दाखवू द्यायला पाहिजे तर, पण तुम्ही ना काय खरं नाही बिन.
अव संगीता तुम्ही बटी गोट खरी शे, तुला बट्या गोष्टी मान्य आहेत म्हणता मला, पण म्हणे मजबुरी काय लागत तुला माहिती आहे ना. तुला आबा म्हणा काही एक रुपयानं चालू देत नाही बिन, जे खरं शे ते सांगत तुले. हां हायवे मा सुद्धा म्हणा एक रुपया बीच कणकणा चालत नाही म्हणता घरमा, त्या जे म्हणते ना तेच करणं पडस. तर आबांचा भाव माहिती शे ना तुले.
काय नाही तो आबाने बी तसाच शे पालथा गाड्यावर पाणी शे म्हणतं, कितलं म्हणजे कितलं बिन कशा दिन म्हणतात ना कशी बिताडी होती तेच नाही आबावर, तरी बी आबाना काय अक्कल ठिकाणं रुणीच नाही का म्हणतं. हा
काही नाही हो माया तरी काही बी बोल म्हण, काही काहीच फरक नाही आहे, काहीच फरक नाही म्हणतं. हां सांगा ना तुले.
जाऊ द्या तर जाशील का, मी काय म्हणणार तेवढं आहे का म्हणतं, याजवळ माझ्याजवळ एक भारी प्लॅनची.
आणि जर तिने तिना सासूबा सांगितलं मग मग काय करा ना बिन. हां तिचा आधी तोंडाय नाही म्हणतं, तिथं वाते नरमाल दाखायला नाही तुले, पण ती वजी तोंडायची बरं. हां तिनं कितलं बी संकट येऊ दे, पण तिनं तोंड बंद नाही राहत बिन, म्हणजे बक्कारायची ती.
हो माय ती कोमल सारखी मेंटल पैदा केली नाही म्हणते मी. हा सांगे काय राहीन तुमले, तुम्ही फक्त तिला चढते हायत लावा नाही तुमना मुठ्ठी महिला मी मग नाव बदलाय ठेवजात म्हणतं.
हा ते विषय म्हणा, ठीक आहे मग करत मी म्हणा काम बरोबर.
टगू हा संगीता म्हणतस मला म्हणता संगीता तुला पिछा तर सोडा तुम्ही.
नाही वा कोमल, ठगू कुठे काही म्हणतं?
काय माहिती पिन अक्कान त्या नानान त्या ते चालूच घ्यात, कडे घ्या ते मला काय सांगेन घ्यात बिन.
माय व घर मेंबर आहे, तुला काहीच सांगतात नाही त्या.
हम्म, जाऊ द्या माय, काही होई थोडंसं. हा एवढं तेवढं काय ते प्रत्येक गोट सांगायलाच पाहिला आज थोडी राहतो बिन.
नाही व म्हणे कोमलाचीच बुई बराडी राही जाय बिन खरंच ना. हम्म कितली बुई शिव तू बी खरंच ना, येडी थोडी हुशार वय म्हणतं.
माय काय ग माय असं अचानक हा नेमंद शे.
अव येडीशे म्हणतो तू येडी. <laughs> तुला नाही माहिती म्हणतं. हा द त्या ते सरपंचाकडे जायला शेतात वावरण्या वाटण्या कराले. हा त्यातले बबल्या दिसणार होता म्हणे, बबल्याने हिस्सा बाजूला काढले आहेत आणि दोन हिस्सा वावर आहे ना, वावर इकीच आणि ते कर्ज फेड आहेत माहिती तुले.
हा, <laughs> तुम्ही काही बी सांगतेस बिन. हा मला तर काय खरं पटत नाही माहिती, तुम्हाला बी काय खरं नाही बबल्या म्हणे. हं? तो बाहुले जाईसन कितला वरी घ्यात नाही काय घ्यात कदा शे का नाही शे ते आणि म्हणे बबल्या दिसा म्हणे.
राही नवीन म्हणत शिलगाव माहीत तर हां कोण करायला जाऊ भलं तो म्हणे म्हणच खरं, तुला बी काय ते म्हण खरं पटत नाही माय. हं एक काम करीस आता उनी का ठगू तिला विचारलीस हां म्हणा का तुम्ही आता खोटे जालतात म्हणा आणि तुमले बबल्या दिसणार होता का म्हणा.
समजल्या बबल्या दिसना बी चांगलं आहे ना माय, उलट सापडी घ्या बिचारा इथला वरीच जाय ना दुंडी राहतो म्हणता आम्ही. हम्म कुठे काय भेटे बिन बरं विजय बिन देवानं कृपा तीन भेटी घ्यात खरंच ना.
अव इथली कशी येडीशी थोडासा विचार करणार म्हणतं. इन मिन्न दहा बिघा शेतीचे तुमच्याकडे हां पाचच पिका त्याने आली पाच बिघा आहे आणि तुला कितला कर्ज शे आज जवळपास वीस लाख रुपये कर्ज शे म्हणतात, समज ना तुले वीस लाख रुपये कर्ज तुला साय माहीत सुद्धा नाही होणार म्हणता. हम्म, आणि कसं काय करते या तुला पाच बिघा तो इकीन मोकळी जातील म्हणतं आणि सांगतीन तुला अंडरले लागी येत असं येडी काय बनी राहिनी तू.
नाही हो माय कसाल करते ना तुम्ही काही बी सांगतेस बिन.
राहू दे माय, मला काय लाभ लोपशे म्हणतो तुला पण. हां एवढं सांगी राहणू तरी बी तुला जर खरं नाही पटणार तर राहू दे तुमकडेच.
नाही हो माय आमने अक्कान त्या तशा नाही येत. हम्म, काय किडा नका घाला गड्या म्हणतो कामा जेमतेम आमनं बिघडेल गाडा जेमतेम सुधार ना तेव्हा तुम्ही काही ना काही किडच घालतीस माय.
ओ म्हणे माय मी काय करू म्हणतं, इथली कशी बुई बराडी व तू हा इथली कशी बुई म्हणतं, कसं बिन कसं होईतून आलं काय माहिती, अख्खं जग तुला फायदा होतील. एक काम कर तू आत्ते नात्ते ठगुले फोन लाव आणि विचार कोठे शे म्हणा. हम्म, जर ठगू नाही सांग की ठगू कुठेतरी बाहेर शे तर तुला चप्पल आण म्हणा तोंड शे म्हणतं, नातं वाडा सगळं विसरी जायच लागल्यास. हम्म?
त्या मागायची आत्या लावास म्हणते मी फोन, मला माहिती आहे अक्कान त्याची अजिबात करावं नाहीत आणि करतीन बी ना तर पहिले मला सल्ला देते ना असं.
हा लाव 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 पटकन लाव म्हणतं.
हा हॅलो, हा अक्का म्हणतो कधी शेतीस तुम्ही? काय नाही हो इकडे बाहेर गेलो तू. हा काय सांगितलं ते बोल. नाही म्हणतो बाहेर कुठे गेलो त्यात ते विचारा ना तुम्ही. आई इकडे सरपंचकडे गेलो तू, सरपंच आणि तलाठी ऑफिस मध्ये आम्ही आत्ते. हा तटेन काही नाही धुळाला जासोत बोल ना.
काय नाही काय नाही ठीक आहे ठीक आहे चालेल चालेल. हम्म, उगा नात म्हणतो डोया. हा उगा नात का?
नाही हो आत्या बरं आहे की म्हणतो म्हणा डोळ्या उघडत्यात तुम्ही, नाही तर मी येडी बांगी काम माझं जातू. हां मी म्हणतो मला डोळ्या बांधे कथा ना कथा कर टाकतात ह्या. बरं घ्यात माय तुम्ही सांगितले ते मला.
देख तेच सांगितलं ना मी आत्तेच हुशार होई जाय म्हणतं. हां हुशार व्हायची ना आत्तेच बापूले सांग हिस्सा मागेले म्हणा पोरा पाच वेगा ना आणि तो बबल्यांना हिस्सा इकायला लाव काही बी करायला लाव तिकडे. हं तुन तुना हिस्सा ले नाही मायाला निघे जाय.
तेच करतो माय मी आता मन म्हणा हिस्सा लिहिलो सण मायाला चालणार असू आट्टीने राहा बिन मी. हां अक्का ना काय अक्का बटी इकी फुकी आई करती आणि आमले दारे दारा कुत्रा करती त्याचा आता काय त्याचा जमाना निघी गया म्हणता निघी आटे म्हणा पोऱ्या दानशी.
तेच तेच सांगितलं ना तुम्हाला मी तुले कवडेच नाही. हां तुला कुठे समजी राहीन तर तेच कर म्हणा ते.
मी आत्या आत्याचे फोन लावायला आत्या आत्या म्हणा आई वडील फोन लावस त्याच्यात बरायलेस.
येडा म्हणा नका करू आई वडील कधी फोन लाई नाही. हां बापाना कानवर टाक फक्त आणि हिस्सा मागीन निघी जाय म्हणा दाडेन आई वडील फोन नको लावू.
नाही का नाही मी आत्ता ना आत्यासले फोन लावत आणि बोला असं.
नाही अशा असं प्रकरण आहे गावा कोणाला माहिती आहे का? हां या दोन्ही जीव झालतात पंढरपूरले. हां अहो जीवाना झाला बी झालता पंढरपूरले वारीले तो बळवानी पैबारा व्यवहार करले जा बडं पैबारा करले जा थोडीच नाही काय चुकी बरं तुम्हीच सांगा मला ते. हां आई जग दुनियाला माहीत नाही ना.
हम्म, ते बी बरोबर शे तुम्हाला, पण मी काय म्हणतो पण आई ग्रामपंचायत एरिया माहीत नाही ना, असा प्रॉब्लेम शे ना हो. ग्रामपंचायत अंडर माहीत तर मग आपण काय ना काही करतोच बा असं. आता ग्रामपंचायत नाही या येत नाही काही नाही, आपण कसं काय कारवाई करा नाही. आणि शिवाय ते आता लिगल प्रोसिजरनुसार दाखल घे तर चुकली आप आपली आहे ना, आपली सापडी घे ना चुकी. हां ते नेमकं ठगोबींनी सैन बी शे नावावर. हां बरोबर आहे का नाही का बिन ठगोबीन?
आणि दादा म्हणे सही म्हणजे काय एकदम सिंपल शे म्हणतो कोणी मारी दी मग सही ना काय लागत बरं. हां आता मी सांगते बहादर बाई म्हणे सही एकदम साधे सिंपल शे म्हणतो. आता आमनेवालीने मारी का मग तो बहादर मार दिदी त्यासल्याच माहिती. हां शिवाय मी ती मॅडम संगे बोलायला जाऊ तो साहेब मला जाऊ सुद्धा देत नाही म्हणतो. ती मॅडम चांगली शे थोडी, तो साहेब होजी खडूस गाणं शे.
हा ठीक आहे, तुम्हाला म्हणणं पटक करायचे, पण मी मला आबा तुम्ही फोन करा आता संध्याकाळी बरोबर. हां संध्याकाळी मी लगेच ते बचत गटना तो साहेब आहे ना त्याला फोन करीन विचारत की आज असं शे म्हणतं त्या हप्ता भरायला तयार आहेत. हो तुम्ही घरवरली जप्ती काढता का बाई? तो बी ऐकणी राहणार ना, तो ना बी ऐकणी राहणार.
अहो तोच तर जास्त केवर चटेले हो, काय सांगे माणूस तुमले. हा तो त्यानामुळे तर जास्त विरा नाही मग.
बरं जाऊ द्या, मग एक मार्गशी आहे तुमले पटत ते सांगा मग. हो हां बाकी तुम्हाला अरे बुवा हप्ता तो तुम्ही अशी भरायला तयार शेतच त्यापेक्षा मग आपली सोसायटी मग काढल्या ना. हां अण्णा आणि आबा आबा तुम्हाला दोन्हीचं नाव ना पाच पाच लाख रुपये लोन काढतेस ना मी, अण्णा बराच खरी. हां काय म्हणणं पडू तुमनं?
नाही ना, तुमने समजे नाही राहिलं. अहो बचत गट कसं दोन टक्का ना, मग दोन टक्का ना पावशे फक्त वरीसले आहे कसं आपलं सहा सात टक्का, मग कथा फरक पडत बरं, असं फरक पडत. रक्कम थोडी राहते तर मग आपण बी नाही पुढे आहे करत बा माणूस जाऊ दे बा. हां पण रक्कम बी मोठी शे ना म्हणून असं.
नाही आबा, मी काय म्हणत जाऊ द्या. हां या भाऊन त्या सांगे राहा सोसायटीनं, मग सोसायटीनंच कर खुद लीद काढीत जाऊ द्या. काय करतस मा ते कितला दिनपर्यंत वाट टाकानी म्हणता. हं? हा रा आबा जाऊ दे हो, सोसायटीनंच काढली होत. सोसायटीनं कसं आहे बाई शेवट वरीसला काढले वरण रास. आई कसं आहे बचत गटनं महिने महिने भरणं शे आणि तो हप्ता बी वजी मोठा जाई. हम्म तो ऐकी बी ना तो आडवपणा मग ऐकी नाही बरीच किंवा सहा महिन्याने पेड करायला लाई कसं काय पेडा ना बरं आपलं देखो ते शेतीवर उठणं वाटणं. हम्म त्यामुळे बाई दवाखाना मग बडा पैसा खर्च होई घ्या.
बरं दग बा म्हणतो ना विचार माझे काय सांगे माणूस नाही का. हां
काही नाही बापा, काही नाही एवढं तेवढं. हां आणि सोसायटी मग मी कमी करायला दिसू थोडंसं याच. हां सांगते तुम्ही त्यातले काय टेन्शन नकल्या तुम्ही, पण माल तरी अहो पर्याय व्यवस्थित वाटरा ना. हां तुम्ही दाखवा लागले दाखवू, परत एकदा विचार करा मग.
नाही करा डन जाऊ द्या बहीण असेल का काही चाला लयच मी म्हणाला उतारा आणि अण्णा उतारा लिसन सकाळी येतच सकाळीच काय ते बहीण मोके कर देऊ चाला आणि then बहिणा देऊ त्यांना तोंडावर पैसा फेकी मारी बहिणा घर तरी विजय चाला आमना.
तेच ना त्यान कोणता सांगेल ना तुम्ही. अं, उगा मोक्या करा पाणी पावसाने तीनशेच काय या याचकडे तर किराणात नाही का.
हम्म, आता आपण चाललोय कुठं? तुझ्या आईवडिलांच्या घरी. आणि तिथे काय सांगणार आहे, कशासाठी आलोय आपण? काय नाही सांगू, दोन तीन महिने पास करायला आलोय असं. नाही नाही खरंच आलं ती खरंच बिंडो कशी आहे तू. अरे देवबुद्धी वाटे ना तर कुठे जायला होती म्हणतो तू. हां अगं तुला एक तास आपण काय सांगत होतो की आमचं वर्कशॉप सध्या बंद आहे म्हणून आम्ही सुट्ट्यांमध्ये आलोय तुमच्या गावी फिरायला. हां हां तुमच्यामुळेच होतं सगळं कन्फ्युजन करून देता. आता रस्त्यात अं, येत होतो तेव्हा रिक्षामध्ये काय सांगितलं तुम्ही, एक दोन महिने पास करायला आलोय म्हणे आपण. काही नाही माता शांत, तुम्ही फक्त शांत राहा म्हटलं, तुम्ही एक शब्दही बोलू नका, मी माझं माझं करतो सगळं, नाही तर बनवलेला सगळा प्लॅन तुम्ही चोपट करून टाकशाल. तुम्ही काहीच बोलू नका प्लीज. हां प्लीज तुम्ही काहीच बोलू नका.
अरे जय बापू, हा या या या. असं अचानक येणं गेलं म्हटलं, काय फोन नाही काय नाही. हा
हां फोन <laughs> फोन काही नाही काही विसरलं बरं का फोन करायचं, डायरेक्ट येऊन गेलो. हां ते आमच्या कंपनीचं कसं आहे, ज्यांना माल सप्लाय करतो ना त्यांच्याकडे थोडं प्रोडक्शन लो होता, म्हटलं मग चला या निमित्ताने गाव तरी फिरून येऊ नाही का. हं? आज हे बरेच दिवस झाले होते काय भेट नाही गाठ नाही, म्हटलं चला येऊन फिरून येऊ. हं? हिला बी बरं वाटेल.
हम्म चांगलं केलं चांगलं केलं. काय ग बेटा, हां तुझा चेहरा का उतरलाय म्हटलं, बरं आहे ना? शीतल, अय शीतल बरं आहे ना म्हटलं.
अय अरे ते मामी ते काय ते विचारताय ना तुला. हां हं, तुम्हीच बोलले होते मला काहीच बोलतो नको कोणी, मग कसं काय बोलू मी आता?
काय हो जय बापू, काय झालं म्हटलं नेमकं? हां ही बोलत का नाही म्हटलं, शीतल का बोलत नाही?
आता तुम्ही आम्हाला सगळे प्रश्न असं दरवाजात उभे राहूनच विचारणार आहे का मध्ये पण घेणार आहे म्हटलं?
अहो तसं नाही तसं नाही. <laughs> या या.
हा सरपंच दादा, म्हटलं कुठे बाहेर जा का तुम्ही?
हा हा उभीन बाहेर जावा तुम्ही ते. हा, बोल ना, काय काम काढ?
नाही, थोडं महत्वानं बोलायला होतं. हां, कसं आहे, तुम्ही चांगला माणूस तर पैसे नको जावायला पाहिला आपण, नाही का? राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला हवी तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दका करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले Subscribe करा. जय खानदेश.